एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेमध्ये गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचा बुधवार रोजी सकाळच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार ज्ञानेश्वर वसंत मतकर, वय बावीस वर्षे, राहणार हनुमंतगाव असे या घटनेतील मृत युवकाचे नाव आहे. ज्ञानेश्वर हा Vaijapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये कामा करत होता. मंगळवारी काम आवरल्यानंतर तो रात्री बाराच्या सुमारास दुचाकीने घरी जात असताना त्याच्या वाहनाला चोरवागलगावजवळ अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या अपघातात ज्ञानेश्वर हा गंभीर जखमी झाला. त्याला उपस्थित नागरिकांनी शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र बुधवार रोजी सकाळी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ज्ञानेश्वर याचे दीड वर्षापूर्वीच लग्न झाले होते. ज्ञानेश्वर याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, भाऊ असा परिवार आहे.